शिरूर अनंतपाळ तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. आरी आठशे एकोणतीस लोकसंख्या, अजनी बुद्रुक एक हजार सातशे चौवेचाळीस, आनंदवाडी आठशे ब्याण्णव, अंकुलगा एक हजार सातशे बेचाळीस, अंकुलगा दोन हजार एक्कावन्न, बाकली दोन हजार चोवीस, बेवानाल नऊशे एकसष्ट, बेवानालवाडी सातशे चौवेचाळीस, भिंगोली नऊशे वीस, बिबराल एक हजार तेरा, बोलेगाव बुद्रुक एक हजार आठशे त्रेचाळीस, चमरगा एक हजार दोनशे सहा, दैठाणा दोन हजार तीस, धामणगाव एक हजार पाचशे चौतीस, डिगोल दोन हजार तीनशे एकतीस, डोंगरगाव एक हजार एकोणनव्वद, फकरानपूर तीनशे एक्कावन्न, गणेशवाडी एक हजार दोनशे अडुसष्ट, घुगी सहाशे एक्कावन्न, हलकी दोन हजार सहाशे अठ्ठावीस, हिप्पलगाव दोन हजार पाचशे त्र्याऐंशी, हिसामाबाद चार हजार एकशे सत्त्याण्णव, होनमाल सहाशे अठरा, जोगियाल सहाशे नव्वद, कलमगाव एक हजार चारशे एकतीस, कंबलगा एक हजार पाचशे आठ, कनेगाव एक हजार तीनशे सहा, करेवाडी नऊशे पासष्ट, लक्कड जावलगा एक हजार एकशे तेहतीस, नागेवाडी सातशे अठ्ठ्याण्णव, पंधारवाडी सहाशे सत्त्याण्णव, रापका नऊशे पस्तीस, साकोल सात हजार सहाशे शहाण्णव, सांगवी सातशे चौसष्ट, सरफराजपूर दोनशे सदुसष्ट, सावरगाव दोनशे बावन्न, शेंड एक हजार पाचशे चौपन्न, शिरूर अनंतपाळ दहा हजार चारशे सतरा, शिवपूर दोनशे हजार दोनशे ब्याऐंशी, सुमठाणा एक हजार पंचेचाळीस, तलेगाव एक हजार पाचशे पंचवीस, तलेगाव बोरी दोन हजार, थेरगाव दोन हजार दोनशे पंच्याऐंशी, तिपराल नऊशे बारा, तुरुकवाडी सातशे एक, उमरदरा एक हजार तीनशे तेरा, वंजारखेडा एक हजार दोनशे बावीस, एरोल चार हजार पाचशे एक्क्याऐंशी. मित्रांनो, शिरूर अन अनंतपाळ तालुक्यातील एकूण अठ्ठेचाळीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.